दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत डॉक्टर संदीपान जगदाळे जिल्ह्यात प्रथम. पुरस्काराची रक्कम दिली संवेदना दिव्यांग I T आयच्या विद्यार्थिनीला. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या वतीने महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी दर्जेदार ई साहित्य निर्मिती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत दयानंद कला महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर संदीपान जगदाळे यांनी उच्च माध्यमिक वर्गासाठी सामाजिक विभागात जिल्ह्यात सर्वप्रथम येण्याचा बहुमान पटकावला. डॉक्टर जगदाळे यांनी इयत्ता बारावी वर्गासाठी संगीत शिक्षणात विज्ञानाचा सहयोग या पाठ्य घटकावर आधारित व्हिडिओ निर्माण केला होता. यासाठी रोख दहा हजार रुपये रोख रक्कम व प्रशस्तीपत्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या दिव्यांग विद्यार्थिनीने तंत्रज्ञान अवगत करावे व स्वतःच्या पायावर उभे राहावे यासाठी डॉक्टर जगदाळे यांनी पुरस्काराच्या मिळालेल्या रकमेत स्वतःचे एक हजार रुपये जमा करून रुपये अकरा हजारचा धनादेश हरंगुळ येथील संवेदना दिव्यांग I T आयचे संचालक सुरेश पाटील यांच्याकडे सुपूर्द केला. या प्रसंगी व्यंकट लामजणे व प्राचार्य विठ्ठल गाडेकर हे उपस्थित होते. यापूर्वी डॉक्टर संदीपान जगदाळे यांनी यापूर्वी कोविड नाईन्टीन मध्ये ज्या विद्यार्थ्यांचे पालकत्व हरवले आहे अशा विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पालकत्व घेतले होते. तसेच त्यांनी राज्य शिक्षक पुरस्काराच्या रकमेतून अनाथ, दिव्यांग व एच I V पीडित विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क व गणवेश देऊन त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले आहेत. व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत परीक्षण करताना आधुनिक तंत्र, अध्यापन शैली, वक्तृत्व मांडणी, नाविन्यता, विद्यार्थी केंद्रित आशय, अध्ययन निष्पत्ती आदी प्रमुख बाबी विचारात घेण्यात आल्या. डॉक्टर संदीपान जगदाळे यांनी तबला वादन, इयत्ता अकरावी व बारावीसाठी संगीतशास्त्र विषयक व्हिडिओ, बालसंस्कार, पोवाडे, अभ्यास कसा करावा इत्यादी विषयांवर एकशे अडतीस व्हिडिओ प्रदीप जगदाळे या युट्यूब चॅनलवर प्रेषित केले आहेत, ज्याचा लाभ पाच लाख चौतीस हजार एकशे तीन दर्शकांनी घेतला आहे. भारतीय व्यक्तींबरोबरच U S A, U K, Philippines, Pakistan, Bangladesh, Sri Lanka, Nepal, New Zealand, France, Kenya या देशातील संगीत साधकांनी या व्हिडिओचा लाभ घेतला आहे. त्यांचे दहा व्हिडिओ दीक्षा ॲपवर अपलोड झाले आहेत. डॉक्टर संदीपान जगदाळे यांना राज्य I T विभाग प्रमुख योगेश सोनवणे, शिक्षण संचालक डॉक्टर गणपत मोरे, सहाय्यक शिक्षण संचालक डॉक्टर दत्तात्रय मठपती, विभागीय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुधाकर तेलंग, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्य डॉक्टर भागीरथी गिरी, शिक्षणाधिकारी नागेश मापारी, जिल्हा योजना अधिकारी तृप्ती अंधारे, शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे यांचे मार्गदर्शन लाभले. डॉक्टर जगदाळे यांच्या यशाबद्दल दयानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मीरमण लाहोटी, उपाध्यक्ष अरविंद सोनवणे, ललितभाई शहा, रमेश कुमार राठी, सचिव रमेश बियाणे, कोषाध्यक्ष संजय बोरा, प्राचार्य डॉक्टर शिवाजी गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर डॉक्टर दिलीप नागरगोजे, पर्यवेक्षक डॉक्टर प्रशांत दीक्षित, कार्यालयीन अधीक्षक संजय व्यास यांनी अभिनंदन केले आहे.